आणि मग मी मैदानात उतरलोय.
अच्छा.
आणि या मैदानात उतरल्यानंतर प्रत्येक गोष्टीचा अनुभव मी घेतो.
हां. बरोबर.
त्याच्यामुळे आज आपणाला अ, पोटभर जेवण करून कुठलाही क्रांतीचा लढा लढू शकत नाही सर आपण. लढा लढण्यासाठी पोटात आग असली पाहिजे, आग असली पाहिजे कुणाच्या इतरांच्या बाबतीमध्ये.
साहेब, एक मिनिट, आपली क्षमा मागतो. आपण कृपया कंटिन्यू करावं ही विनंती.
तीनशे नऊ, तीनशे दहा, तीनशे सहा पर्यंत आहे सर. का रे, का लावतोयस निवृत्ती फोन वारंवार? कुठं मुंबईला येतोस?
साहेब, मी एका मिनिटात कनेक्ट होतो.
ये. काय म्हणलास? नियोजन काय, लातूरवरून रेल्वेनं सगळे मोफत रेल्वे आहे आता. हो हो हो. काय झाले? हा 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 हा, गंगाधर कुमठेकर. जा ना मग, ये की त्याच्या बरोबर. तुला नंबर देतो त्यांचा. ये ये.
हा, साहेब आणि प्रशिक्षणार्थींची मी क्षमा मागतो. थोडंसं एक महत्वाचं काम आलेलं होतं त्याच्यामुळे. साहेब, हे एक लढा प्रमाणपत्राच्या याच्यासाठी सुद्धा महत्वाचा आहे. त्यांनी जे प्रमाणपत्र आता देऊ करत आहेत, समजा अकरा महिन्यानंतर जरी आपल्याला प्रमाणपत्र मिळालं तर त्यामध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे, की ह्या प्रशि अ, ह्या प्रशिक्षण प्रमाणपत्राचा उपयोग शिफारस पत्र म्हणून होणार नाही. कुठल्याही ठिकाणी रोजगार मिळण्याच्या दृष्टिकोनातून याचा प्राधान्यक्रमानं वापर होणार नाही. म्हणजे अशा पद्धतीनं ते लिहून देत आहेत आणि विशेष म्हणजे हे जगातलं पहिलं प्रमाणपत्र आहे, की त्याच्यावरती हे लिहून येतंय. मग जर असं लिहून येतंय, की मग त्या प्रमाणपत्राला उपयोग काय? म्हणजे मला हेच कळत नाही. आमचं इथं साधं वक्तृत्व स्पर्धेचं प- वक्तृत्व स्पर्धेचं जरी प्रमाणपत्र मिळालं तरी सुद्धा आम्हाला सांगायला लागतं, बरं होतं थोडंसं, की हे बघा माझा क्रमांक आलेला आहे, त्याच्यामुळं मी चांगलं वक्तृत्व करतो.
या प्रमाण
पण इथं प्रशिक्षण केल्याच्या नंतर हे म्हणतात, की नाही, नाही त्याचा काहीच उपयोग नाही. म्हणजे हे कसं काही <chuckles> फारच विचित्र परिस्थिती आहे.
खेळाचं प्रमाणपत्र असेल, गायनाचं प्रमाणपत्र असेल, वक्तृत्व स्पर्धा मध्ये सहभाग घेतलेलं प्रमाणपत्र असेल, याला पंधरा गुण दिलेत सर.
बरोबर, बरोबर.
म्हणजे तीन टक्के गुण आहेत, तीन टक्के. पण सहा महिने प्रशिक्षण केलेल्या प्रशिक्षणार्थ्याला अकरा महिने आता मुदत वाढ दिली, प्रशिक्षणाची मुदत अकरा महिने केली.
आता अकरा महिने.
अकरा महिन्याचं प्रशिक्षण केलेल्या प्रशिक्षणार्थ्याला ते प्रमाणपत्र घेऊन गेल्यानंतर कोणता कंपनीवाला, कुठला शासना शासनातल्या आस्थापनेतला अधिकारी चहा सुद्धा पाजणार नाही सर, चहा सुद्धा.
म्हणजे ते चिवडा खायचेच कमी पडेल प्रमाणपत्र त्याच्यावरती घेऊन.
पाच रेवड्या सुद्धा देणार नाही कोण किराणा दुकानवाला.
बरोबर.
हे प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर यांना पुन्हा कापड दुकानामध्ये, यांना पुन्हा भंगार गोळा करण्यामध्ये, यांना पुन्हा किराणा दुकानामध्ये, यांना पुन्हा कुठल्या तरी आईस.